कला आणि क्रीडा क्षेत्रात उत्तुंग कामगिरी बजावत असलेले महाराष्ट्राचे सुपुत्र शिवाजीराव साळुंखे आणि कुमार उपाध्याय यांनी स्थापन केलेल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्टच्या लोगोचे अनावरण नुकतेच पुण्यातील कोरेगाव पार्क येथील डॉक्टर जे अब्दुल कलाम ऑडिटोरियम विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट या कार्यक्रमास अनेक मान्यवरांची उपस्थिती होती यात प्रामुख्याने स्वराज्यरथ सोहळा संस्थापक अमितदादा गायकवाड अर्जुन पुरस्कार विजेते वस्ताद काका पवार सरसेनापती हंबीरराव मोहिते पाटील यांचे वंशज सरसेनापती राजेंद्र मोहिते पाटील सुबेदार तानाजी बाबा मालुसरे यांचे वंशज आणि गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सुबेदार कुणाल मालुसरे स्वराज्याचे पहिले सरसेनापती वीरबाजी काका पासलकर यांचे वंशज सरसेनापती राजाभाऊ पासलकर श्रीमंत पिलाजीराजे शिर्के यांचे वंशज श्रीमंत दीपक राजे शिर्के छत्रपती शासन ग्रुप प्रदेश अध्यक्ष आणि गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे शिलेदार श्रीमंत सचिनदादा भोसले पाटील सरदार हिरोजी इंदलकर यांचे वंशज सरदार संकेत इंदलकर राजेश देशमुख शिवभक्त भरत पानसरे भरतदादा साळुंखे परमेश्वर गोसावी आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते त्या त्या भागात रुजलेली संस्कृती त्या त्या भागाचा इतिहास त्याच्यामुळं तुम्हाला जी अस्मिता मिळते आणि ती अस्मिता जगभर दाखवण्यात आपल्याला खऱ्या अर्थाने आनंद मिळतो आज आपण इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स याच्या निमित्ताने जे आपली क्रीडा क्षेत्रातील लोकं असतील किंवा जिथे त्यातील खऱ्या अर्थाने आपली भारतीय संस्कृती ते बरोबर घेऊन जातात त्याचं आज आपण इथं एक प्रकारे प्रदर्शन करत आहोत जगासमोर आणत आहोत म्हणजे नुकत्याच ज्या आम्ही छत्तीस नॅशनल गेम्स ह्याला झाल्या होत्या गुजरातला त्यावेळेस गेलो होतो तर संपूर्ण आपलं महाराष्ट्रातलं क्रीडा पथक महिलांनी साडी घातली होती आणि पुरुष हे पारंपरिक आपल्या सलवार कोटेत आणि फेट्यामध्ये होते अख्ख्या देशाने ते पथक नावाज लातीचे शिस्तबद्ध चालणारं तर आपली संस्कृती जगावर राहण्यासाठी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स यांनी आज चांगला उपक्रम घेतलेला आहे त्यांना मी सदिच्छा येतो शुभेच्छा देतो स्पोर्ट्स इन्स्टिट्यूटच्या वतीने आज आपण सगळ्या आज नवीन आपला मराठी धर्माचा आज नवीन वर्षे आपल्या धर्मामध्ये आहे मराठी धर्मामध्ये आज आपण सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे आज उत्साहाची घडी बसवतो म्हणजे गुढीपाडवा म्हणतो आपण त्याला आज महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा आज आपण साजरा करतो हेच आपल्या हिंदूचा जी सांस्कृतिक ही सगळ्या आपल्या आज महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये चालते हे स्पोर्ट्सच्या नात्याने सगळे आप आज एकत्र आपण सगळे स्पोर्ट्स एकत्र झालं त्यांच्या उद्घाटनाच्या समारंभाच्या निमित्ताने मी सगळ्यांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो मी प्राध्यापक शिवाजी आप्पा साळुंखे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्टचा फाउंडर आज या ठिकाणी या आमच्या इन्स्टिट्यूटचा लोबो इनोग्रेशन सेरेमनी झाली या सेरेमलीला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय अमित दादा गायकवाड उपस्थित होते आणि आमचे मार्गदर्शक माननीय काका पवार होते त्याचप्रमाणे पुण्यातील सर्व राजघराणे वंशज ठिकाणी त्यांनी हजेरी लावली आणि कार्यक्रमाला यशस्वी केलं येणाऱ्या काळामध्ये फॅशन स्पोर्ट्स एकत्र करून आपली संस्कृती संपूर्ण देश नव्हे तर जगामध्ये पसरवण्याचं काम हे इन्स्टिट्यूट करेल असं मला आश्वासन आहे आणि या सर्वांनी येऊन आज आम्हाला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो त्यासाठी नवीन कार्यक्रम आहे नवीन नवीन कॉन्सेप्ट आहे आपण फॅशन आणि स्पोर्ट्स याचं कोलॅबरेशन करून जे मॉडलिंग सेक्टरमध्ये जे कला ज्यांच्यामध्ये अवगूत आहे ते आयडेंटिफाय करण्यासाठी हे एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे आणि ह्याचे जे फाउंडर आहेत शिवाजी साळुंकेसर यांनी खूप स्टडी करून ह्या संस्थेची निर्मिती केलेली आहे आणि त्याची जबाबदारी महाराष्ट्र स्वराज्य आपलं जे राज्य आहे त्याचं कॉर्डिनेटरपदी माझी नियुक्ती करून माझ्यावर खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि आता महाराष्ट्रामध्ये आम्ही ह्या सर्व कल्चरला वाढवण्यासाठी खूप प्रयत्न करणार आहोत okay. नमस्कार इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन स्पोर्ट्स या संस्थेच्या माध्यमातून आज लोगोचं अनावरण होत आहे या लोगो अनावरणासाठी हो आपल्या महाराष्ट्रातील तमाम वंशज मंडळांना या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे प्रमुख उपस्थित होऊन आम्हाला सर्व वंशज मंडळांना बोलवल्याबद्दल आणि नवी पिढी आणि नवीन त्यांच्या कार्याबद्दल आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व वंशज मंडळे आणि तमाम गडदुर्ग संवर्धन समितीच्या वतीने खूप शुभेच्छा व्यक्त करतो धन्यवाद